मंडळी, शहाजहानने मुमताजसाठी ताजमहाल बांधला होता हे आपण नेहमीच ऐकत आलोय. पण तुम्ही कधी हे ऐकलंय का की एका राणीने एका राजाच्या आठवणीत जगातील सर्वात सुंदर वास्तू बांधली होती, जी जवळजवळ अनेक वर्ष दुर्लक्षित होती? भारताच्या सर्वात प्राचीन ग्रंथांपैकी एक ऋग्वेदात ज्या नदीचा उल्लेख आढळतो ती नदी म्हणजे सरस्वती नदी, जिचा उगम हिमालयात व्हायचा, जी पंजाब, हरियाणा, राजस्थान अशी वाहत गुजरातपर्यंत यायची. पण हजारो वर्षात ती हळूहळू आटत गेली. या आटलेल्या सरस्वती नदीच्या किनाऱ्यावरच ती जगातली सर्वात सुंदर आठवण म्हणजे rani ki vav आहे. जमिनीखाली खोदलेला हा वास्तुशिल्पाचा खजिना 6 शतकं कोणाला माहीतच नव्हता. या विहिरीचं नेमकं रहस्य काय, कोणत्या राणीने ही विहीर बांधली, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर rani ki vav ही गुजरातच्या पाटण जिल्ह्यात आहे. सरस्वती नदी हजारो वर्षात हळूहळू आटत गेली असं म्हणतात. मग त्या क्षेत्रात भूकंप सुद्धा आले, वर्षानुवर्ष त्या जागेवर भौगोलिक बदल होत गेले आणि या सगळ्या गोष्टींमुळे rani ki vav जमिनीत हरवली. विहिरीला गुजरातीमध्ये वाव म्हणतात. ही rani ki vav जवळजवळ 6 शतकं सर्वांच्या नजरेतून दुर्लक्षित राहिली. 1940 साली जेव्हा या विहिरीच्या उत्खननाला सुरुवात झाली तेव्हा हळूहळू वास्तुकलेचं एक वेगळंच विश्व जमिनीतून बाहेर आलं. तेव्हा जास्त उत्खनन करण्यात आलं नाही, पण पुढे 1960च्या दशकात उत्खनन परत सुरू करण्यात आलं आणि वास्तुकलेने परिपूर्ण असलेली एक विहीर उलगडली गेली. पुढे 1986 मध्ये या विहिरीला पुनर्निर्मित करण्यात आलं. साधारण 1000 वर्षांपूर्वी गुजरातचा पाटण हा भाग सोलंकी साम्राज्याच्या राजधानीचं ठिकाण होतं. तेव्हा राजा भीम हा सोलंकी साम्राज्याचा राजा होता. या राजा भीमच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी राणी उदयामती हिने त्याच्या आठवणीत ही विहीर बांधण्याचं ठरवलं. कारण राजा भीम हा कला आणि स्थापत्यशास्त्राचा संरक्षक होता, ज्याने मोहम्मद गझनीच्या आक्रमणानंतर सोमनाथ मंदिर पुन्हा उभं केलं. त्याच्या आठवणीत तितकीच दर्जेदार वास्तू निर्माण करावी यासाठी राणी उदयामतीने काहीच कमी ठेवली नाही. असं म्हटलं जातं की या विहिरीच्या बांधकामाची सुरुवात 1062 साली सुरू झाली आणि ही विहीर निर्माण करण्यासाठी तब्बल 20 वर्षांचा कालावधी लागला. rani ki vav अर्थात जमिनीखाली 7 मजली असलेली ही विहीर 90 फूट खोल आहे, तर 210 फूट लांब आणि 65 फूट रुंद आहे. या विहिरीच्या सुंदरतेबद्दल बोलावं तितकं कमी आहे, कारण राणीने ही विहीर फक्त राजाच्या आठवणीत बांधली नाही, तर तिने एक पाण्याचं मंदिर बांधलं. मंदिर जसं जमिनीपासून कळसापर्यंत उभं असतं तशीच ही विहीर उलटं मंदिर आहे, म्हणजे जमिनीपासून 90 फूट खोल खाली मंदिराच्या शिखराचं टोक. या विहिरीच्या पायऱ्यांवर ज्या वेगवेगळ्या डिझाईन्स कोरण्यात आल्या आहेत त्याचा सुद्धा एक इतिहास आहे. जेव्हा ही विहीर बांधण्यात आली तेव्हा पाटण हे एक व्यापारी केंद्र होतं, जिथून विविध देशांमध्ये व्यापार व्हायचा. तेव्हा पाटणमध्ये चीनमधून रेशमी कापड आयात व्हायचं, ज्यावर पाटणमध्ये पाटणचे प्रसिद्ध रेशमी कापडाचे डिझाईन्स तयार केले जायचे. हीच कापडांवरची प्रसिद्ध डिझाईन्स या विहिरीच्या भिंतीवर सुद्धा कोरण्यात आली आहेत. त्याशिवाय अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्राचीन डिझाईन्स सुद्धा विहिरीच्या भिंतीवर दिसून येतात. rani ki vav ही एका शिल्प गॅलरी सारखी आहे, कारण सुमारे 500 मुख्य शिल्प आणि 1000हून अधिक लहान शिल्प या विहिरीत आहेत.
हिंदू, जैन आणि बौद्ध देवता तसंच अप्सरांचे शिल्प सुद्धा या विहिरीमध्ये पाहायला मिळतात. या विहिरीच्या मूळ 292 स्तंभांपैकी 226 स्तंभ अजूनही उभे आहेत. म्हणूनच rani ki vav ही 2014 पासून जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे, जी भारताच्या 100च्या नोटेवर सुद्धा छापलेली आहे. प्रत्येक वास्तूचं स्वतःचं रहस्य असतं, तसंच राणीच्या वावचंही स्वतःचं रहस्य आहे. या विहिरीच्या सर्वात खालच्या शेवटच्या पायरीच्या खाली एक गेट आहे, ज्याच्या आत 30 मीटर लांबीचा बोगदा आहे. पाटणपासून अगदी जवळ असलेल्या सिद्धपूर इथे हा बोगदा उघडतो, पण तो का बांधण्यात आला होता हे रहस्यच आहे. या अशा वास्तूंमुळे आपल्याला इतिहासाशी, त्या काळाशी डायरेक्ट कनेक्ट होता येतं. जगात 7 आश्चर्य आहेत, पण भारतात प्रत्येक राज्यात अशी अनेक आश्चर्य आहेत ज्याबद्दल अनेकांना माहिती नाही. त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.